करतो. सर्व टाळकरी असतील, गायक असतील, मृदंगावरती जे गोड साथ करतायत, आपल्या परिसराचं वैभव, आपल्या भागाचं वैभव, मृदंग सम्राट, मृदंग महामेरू, ताल महर्षी ज्यांच्यावरती संबंध महाराष्ट्रानं प्रेम करावं असे आदरणीय हरिभक्ती परायण आमचे जीवलग मित्र मृदंग सम्राट विशालजी महाराज जाधव, एकदा महाराजांसाठी जोरदार टाळी द्या. अगदी अतिशय गोड समाधीवरती साथ करणारे बाबा असतील, विणकरी बाबा असतील, ज्यांची गोड साऊंड सिस्टम आहे असे माझे जीवलग मित्र आमचे विष्णुदादा. विष्णुदादाची गोड साऊंड सिस्टम आहे, त्यामुळे काही अडचण नाही. मला गाणारे आणायला सांगितलं होतं, पण मी म्हणलं असत्याल तशी असतील, काही अडचण नाही, टेन्शन घ्यायचं नाही, जसं होईल तसं होईल, जिथं उजळेल तिथं उजळेल, अजिबात घ्यायचं नाही. आपण तरी कधी गायचं, टेन्शन घ्यायचं नाही. बुवा गाणार आहे तरी बी मध्ये मध्ये तुम्हाला चान्स मिळेल, अजिबात काय अडचण घ्यायची नाही. फक्त बुवा आडायला लागला की मागे एकदम ओके मध्ये आरडायचं, काय अडचण येणार नाही. आहे अति थोडा इको कमी कर. अतिशय गोड नियोजन आहे, आयोजन आहे. संपूर्ण ग्रामस्थांना मी धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या उत्साहात, एवढ्या मोठ्या आनंदात आपण बाळूमामांचा हा सोहळा पार पडत आहात आणि अगदी निर्विघ्नपणे हा सोहळा पार पडतोय, पूर्णत्वाला जातोय. अतिशय गोड आयोजन नियोजन आहे. आणि त्यानिमित्तानं आज निवडलेला अभंग निळोबारायांचा, या अभंगात निळोबाराय म्हणतात मानवी जन्म मिळालाय, हा गोल्डन चान्स आहे, परत मानवी जन्म मिळेल का नाही सांगता येत नाही. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकली या वर्ण फेरा, परत मानवी जन्म मिळणारच का नाही हे सांगता येत नाही. म्हणून आता मिळालाय ना, मग एक काम करा, मुखानं त्या भगवंताचं नामस्मरण करा आणि कानानं भगवंताची काय करा, कीर्ती ऐका. नाम वाचे श्रवण कीर्ती. महाराज जर आम्ही असं केलं तर पाऊले चित्ती समान. पाऊल या शब्दाचा अर्थ भगवंताचं पाय नाही बरं का. पाऊल या शब्दाचा अर्थ भगवंताचं असणारं समान ज्ञान तुमच्या हृदयामध्ये होईल. आणि ज्यावेळेस भगवंताचं समान ज्ञान तुमच्या हृदयामध्ये होईल त्यावेळेस साठविला हरी जी हृदय मंदिरी त्यांची सर्व ईर झालं, झाला सफल व्यापार. काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक त्यांनी केला. पण कोणी बाबा, ज्यांनी मनामध्ये विठ्ठलाला धारण केलं त्यांनी काय केलं, काळ सार्थक केला, काळ सार्थक केला त्यांनी. धरीला मनी विठ्ठल. पण महाराज हे भगवंताचं नामस्मरण करायचं, भगवंताचं कीर्तन करायचं आहे, ते नेमकं कसं करायचं? महाराज म्हणतायत कीर्तनाचा समारंभ निर्दंब सर्वदा. दंबे करू भक्ती सोंग जाऊ जगा बाबा ते चालत नाही. उगाच एखाद्याला ज्ञानेश्वरी पाठ केली, तू ज्ञानेश्वरी पाठ करायला लागला, विशाल महाराज जमत नाही.
त्याला थोडस थोडस त्या मोर्चाला मोर्चाला चालायचं तुम्हाला थोडस फक्त थोडस.
तुला दोन चार बाबा येते तेवढेच नीट सांग, तुला जेवढे दोन चार नीट सांगायचे तेवढेच नीट सांग. उद्या एखाद्या 50 चाली पाठ केल्या म्हणून आपण 50 चाली ठोकायच्या नाही.
नाही नाही, बस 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 झालं, ओके.
तुला एक किती तेवढीच नीट म्हण. उगा एखाद्याचा गाता पाठ म्हणून आपण गात पाठा करा, गाता पाठ करायला लागलो, बाबा जमत नाही. तुला येईल ना तसं म्हण, येईल तैसा बोल.
रामकृष्ण. जसं मनाला येईल ना तसं भजन कर. इतर ठिकाणी कसा बी आलं पण कीर्तनात स्वरात आलं, बरोबर आहे ना? हा, येईल तैसा बोल रामकृष्ण त्या देवाचं भजन करा. तसं कीर्तनाचा समारंभ निर्दंभ सर्वदा. महाराज जर आम्ही असं केलं तर काल सार्थक केला त्यांनी धरिला म्हणी विठ्ठल. आणि मग शेवटी महाराज आम्ही अभंगाच्या तीनही चरणाप्रमाणे इको कमी कर, इको वाढतो जरा. महाराज अभंगाच्या तिन्ही चरणाप्रमाणे जर आम्ही जीवन जगलो तर महाराज म्हणतात तुम्ही आहात भगवत स्वरूप आणि पोहोचाल सुद्धा भगवत स्वरूपाला. निराभरे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. खरं पाहायला गेलं तर तुम्हीच देव आहे. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, तुम्हीच देव आहात, पण पोहोचायचे फक्त त्या स्वरूपाला. निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामी. असं केलं तर काळ सार्थक केला त्यांनी धरिला म्हणे विठ्ठल. अशा काहीशा आशयाचा अभंग विधाला. ऐका, अगदी हृदयाच्या सातव्या कप्प्यामध्ये बंद करून ठेवा इतकं गोड कीर्तन आणि एकदम साध्या सोप्या भाषेत कीर्तन करणार आहे, जसं तुम्हाला आम्हाला समजेल तशा पद्धतीने. ऐका, अभंगाची मेन भूमिका आहे सार्थकी जीवनाची. महाराज म्हणतायत आम्हाला जीवन मिळालंय, आमचा जन्म काय केलाय आम्ही सार्थकी केलाय आणि जन्म मिळाला सार्थक करण्यासाठी बरं का. प्रत्येकाला तुम्हाला आम्हाला आयुष्य मिळालं ना, हे आयुष्य सार्थकी करण्यासाठी मिळालं. मग त्याला मी तुम्हाला काही साधे प्रश्न विचारले, त्याची काही साधी उत्तरं देत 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 आपण अभंगाच्या आणि कीर्तनाच्या शेवटाकडे जाणार आहोत. माझा आवाज तुम्हाला स्पष्ट कळतोय? कळतोय? काय अडचण नाही? ऐकून जा. मला एक सांगा, चांगल्या माणसाला का किंमत आहे? चांगल्या माणसाला का किंमत आहे?
त्याचं कार्य चांगलं असतं सगळं.
कोण बोलतंय बाबा?
मीच आहे.
काय झालं?
कार्य चांगलं असतं म्हणून चांगल्या माणसाला.
चांगल्या माणसाला किंमत आहे का? कारण त्याचं कार्य.